नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं राहता मशिनरीमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपल्याकडं डबल शेअर कंपनीचं खास ओल्या मालासाठी कोमो मॉडेल म्हणून एक मशीन आहे. त्याच्यात सोयाबीन असो, उडीद असो, चना, सर्व प्रकारचे जे धान्य आहे, ओला असो, सुका असो, सर्व प्रकारचे धान्य निघतात. आणि विशेष म्हणजे या मशीनचं वैशिष्ट्य म्हणजे इतर मशीनमध्ये जसं बाकीचे धान्य निघतात आणि मक्कासाठी स्पेशल मशीन घ्यावं लागतं, परंतु याच्यामध्ये मक्का स्पेशल जेवढं धान्य निघत नाही त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 70 ते 80 क्विंटल मक्का हे कोंबो मॉडेल आपलं काढतं तासाला. एक तासाला 70 ते 80 क्विंटल मक्का. म्हणजे पहिलं मक्कासाठी स्पेशल मशीन घ्यावं लागायचं, ते मक्का स्पेशल मशीन सुद्धा घेण्याची गरज नाही.
बरोबर.
ओला चारा असो, सुका चारा चारा म्हणजे कोणत्याही प्रकारची फसल असली तरी एकदम सहजासहजी निघून जाते.
हां. बरं. अच्छा.
आणि याचा ड्रम साईज प्रचंड मोठा असल्यामुळं, ड्रम साईज मोठी असल्यामुळं याची ताशी क्षमता जी आहे ती खूप जास्त प्रमाणात आहे.
हां. हां. बरोबर.
त्यानंतर आपल्याकडं कुट्टी मशीनमध्ये आपलं पहिलं प्रचंड मोठं नाव आहे न्यू बाहुबली कुट्टी मशीनमध्ये.
हम्म, हम्म. हां. बरोबर.
तर याची जी चाऱ्याची कुट्टी आहे ती एकदम उत्कृष्ट, म्हणजे जनावरांना खाण्यासाठी एकदम उत्कृष्ट क्वालिटीची कुट्टी निघते.
बरं. हां हां.
त्यामुळे आपलं या बाहुबलीमध्ये खूप मोठं नाव आहे. त्याप्रमाणे आपलं
सर, याची मॅन्युफॅक्चरिंग कुठे होते आपली?
याची जयपूरमध्ये होते.
जयपूरमध्ये.
जयपूर, जयपूरमध्ये मॅन्युफॅक्चरिंग होती बाहुबलीची.
बरं बरं. बरं.
आणि हे जे आता SS कंपनीचं टोका मशीन आहे, कारण आता शेतकऱ्यांचं म्हणजे ट्रॅक्टर व्यावसायिकांचं आता बाहुबली आणि टोका मशीनकडे जास्त कल आहे.
बरोबर. हां. बरोबर.
याच्यामध्ये 6 इंचापर्यंत लाकूड कटिंग होतं, लाकूड पण कट होतं.
6 इंचापर्यंत लाकूड कटिंग होतं. बरं.
आणि जास्तीत जास्त लोक आपल्याकडं परंतु मकाची कुट्टी करण्यासाठी, मुरघास बनवण्यासाठी जे मशीन यूज करू राहिले सध्या.
अच्छा. बरं बरं.
याच्यासाठी आपल्याकडं याला महिंद्रा कंपनीचा गिअरबॉक्स लावलेला आहे पुढं आणि रिव्हर्स फॉरवर्ड करता सेपरेट गिअर आहे पाठीमागं.
बरं. हा, सेपरेट गिअर दिलेला आहे.
हा रिव्हर्स फॉरवर्ड करता आणि हा कुट्टीची
गिअर स्पेशल पाडण्यासाठी
कटिंग कमी जास्त करण्याकरता याचा वापर होतो.
हा, म्हणजे या गिअरच्या साईजने तुम्ही कटिंग बारीक, मोठी, मीडियम, त्यानुसार तुम्ही या गिअरनुसार टाकू शकता.
हा, जशी पाहिजे मीडियम अशी अशा पद्धतीने.
किती गिअर येतात सर याच्यामध्ये?
याच्यात 4 गेअर येतात, 4 गेअर येतात.
त्याच्यामध्ये 4 गिअर येतात. तो रिव्हर्स फॉरवर्ड मधला मागचा गिअर,
रिव्हर्स फॉरवर्ड म्हणजे चारा अटकला तर फक्त रिव्हर्स करायचं.
हा मागे पुढे करून संपतो.
हो, आणि त्याला पाठीमागं मोठं कन्व्हेअर पण टाकलेलं आहे. आणि म्हणजे चारा कसाही पडला तरी तो बेल्ट ऑटोमॅटिक तो ओढून घेतो, असं हे.
हा, ऑटोमॅटिक मागे दिलेला आपण कन्व्हर बेल्ट बघू शकता.
हो
अशा प्रकारे इथून चारामध्ये जातो आणि इथून बाहेरून कुट्टी होऊन बाहेर येतो.
हो. त्यानंतर आपल्याकडं सरदार कंपनीचं टोकरी मॉडेल आहे.
बरोबर
सरदार कंपनीचं टोकरी मॉडेल हे थोड्याशा याला जास्त ओला माल चालत नाही, थोडासा 50-60% सुका माल पाहिजे.
बरोबर. बरं
हे सरदार कंपनीचं आपल्याकडे टोकरी मॉडेल पण उपलब्ध आहे.
सर, याला आपण ट्रॅक्टर पण ऑपरेट करू शकतो.
याच्यात
ट्रॅक्टरवरती ऑपरेट
याला 45 HP पासून पुढे ट्रॅक्टर लागतो, पुढचा ट्रॅक्टर लागतो.
45 HPच्या पुढचे ट्रॅक्टर आपण याच्यावरती चालवू शकतो.
हो, याला जे ट्रॅक्टरला मोठे टायर असतात, टायर हे मोठे टायर टाकलेले याला.
बरं, हां हां, बरं बरं. त्याच्यामध्ये काय काय करू शकतो म्हणजे आपण?
याच्यामध्ये सगळं गहू, ज्वारी, बाजरी, सोयाबीन सर्व प्रकारचे धान्य याच्यात पण निघतात, फक्त सुके धान्य निघतात.
अच्छा, हो. याची कुठं मॅन्युफॅक्चरिंग होते?
याची पंजाबमध्ये, हो, बख्ताबाई म्हणून गाव आहे पंजाबमध्ये याची मॅन्युफॅक्चरिंग होते.
पंजाबमध्ये होते. हां हां
त्यानंतर आपल्याकडं स्पेशल आपल्याकडं धरती ॲग्रो ही पेरणी यंत्रामध्ये सर्वात टॉपची जी कंपनी आहे, त्यांनी आता हे ओनियन प्लांटर म्हणजे कांदा लागवडीचं यंत्र लॉन्च केलेलं आहे.
हां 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 बनवले. बरं, काय काय पीक लावू शकतो आपण?
हो, आणि याची नाही ओनली कांद्यासाठी.
कांदा ओनली कांद्यासाठी.
हो, कांदा लागवडीचं याला 53 HPचा ट्रिपर गिअर ट्रॅक्टर लागतो.
बरं.
हो, म्हणजे धरती कंपनीची पेरणी यंत्र पण आपल्याकडे आहेत, कांदा पेरणी, आणि हे स्पेशल कांदा लागवडीचं यंत्र आहे.
बरं बरं. इथं याच्यावरती बसून आपण का?
हो, यावरती लेबर बसून एक एक रोप याच्यात टाकायचं आणि कांदा लागवड ऑटोमॅटिक कांदा लागवड.
हा, व्यवस्थित सरीवरती होतो ना?
हा हो, व्यवस्थित व्यवस्थित एकदम.
सरीवरती व्यवस्थित कांदा लागवड. म्हणजे प्राइस वगैरे काही सांगता येईल का सर याची?
याची 1,75,000 ही किंमत ठेवलेली आहे कांदा लागवडीची.
Quotation price.
हो,
आपल्या जर इथं आलो व्हिडिओ बघून कोणीतरी तर व्यवहारात बसल्यानंतर होईल का याच्यामध्ये काही?
हा, नाही, याची फिक्स रेट आहे.
फिक्स रेट दिलेली आहे का आपण?
हो, याची फिक्स रेट आहे 1,75,000 रुपये कांदा लागवड.
बरं. हो.
हो, त्याच्यानंतर धरती कंपनीचं आपल्याकडे रोटाव्हेटर आहे.
तो धरती कंपनीचा अगदी हिवीतला रोटाव्हेटर,
मजबूतीवाला आहे.
मजबूती. हा,
याचे ब्लेड सांगता येईल का सर?
याचे 6 फुटामध्ये 42 ब्लेडमध्ये आहे, परंतु कंपनीनं आपल्याला 36 ब्लेडमध्ये पण आहे, 39 ब्लेडमध्ये पण आहे आणि 42 ब्लेडमध्ये पण आहे.
ओके. बरं. बरं बरं. चला.
हे आपल्याकडं मक्का स्पेशल शक्तिमान कंपनीचं मक्का स्पेशल मशीन आहे. यात हे डबल टायरमध्ये आहे, डबल टायरमध्ये हो, आणि कन्व्हेअर मॉडेल. यात इथं मक्का टाकली की ऑटोमॅटिक या बेल्टच्या सहाय्याने मक्का वरती जाते आणि मळण होऊन पलीकडून एलिव्हेटरनी टेलरमध्ये पडते,
बरं. ओके.
यातून टेलरमध्ये पडतं. हे शक्तिमान कंपनीचे जे मक्का स्पेशल मशीन आहे, अत्यंत उत्कृष्ट क्वालिटी. मी जवळजवळ हे 7 ते 8 वर्षापासून हे शक्तिमान कंपनीचं मशीन विकतो. याला कुठल्याही प्रकारचं व्हायब्रेशन नाही, त्यामुळं व्हायब्रेशन नसल्यामुळं आणि मशीनचं वेट जादा असल्यामुळं, भक्कम बनावट असल्यामुळं मशीनची तुटताट कुठल्याही प्रमाणात होत नाही, कुठल्याही प्रमाणात तुटताट होत नाही, मेंटेनन्स नाही.
बरं. ओके.
आणि मक्काची जी क्वालिटी आहे ती एकदम उत्कृष्ट, म्हणजे थोडासुद्धा काडी कचरा वगैरे काहीच येत नाही मक्कामध्ये, एकदम क्लीन माल निघतो. आणि एक तासाला 65 ते 70 क्विंटल ॲव्हरेज काढते ही मक्का. एक तासाला 65 ते 70 क्विंटल मक्का निघते कन्व्हेअर मॉडेलमध्ये.
बरं.
याचे दोन मॉडेल येतात, ती एक हापर मॉडेल पण येतं वरून टाकण्यासाठी आणि कन्व्हेअर मॉडेल पण येतं. ओके.
कोटेशन काय आहे?
याची 2,45,000 रुपये किंमत आहे याची, कन्व्हेअर आणि एलिव्हेटर टॉप मॉडेल डबल टायरमध्ये 2,45,000 रुपये किंमत आहे.
बरं. बरं बरं.
आमच्याशी संपर्क साधण्यासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहता गाव मशिनरीसाठी खूप प्रसिद्ध आहे आणि राहता गावामध्ये नगर मनमाड महामार्गावर राहता मशिनरी या नावाने आपलं शॉप आहे. कधीही भेट द्या, तुमचं स्वागत आहे.
नंबर.
हां, आमचा संपर्क क्रमांक 9922364187.
नंबर. ओके.
ओके.